मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे करूण. शिवानी नावाची मुलगी. शिवानीचं नुकतंच तीन वर्षापूर्वी लग्न झालेलं होतं. शिवानीचा असणारा पती ज्याचं नाव होतं राहुल, तो पण कंपनीमध्ये सिनियर इंजिनियर होता आणि कामाच्या निमित्तानं तो नेहमी बाहेर असायचा. लग्न होऊन तीन वर्ष झाली होती. शिवानी सात महिन्याची गरोदर होती. दवाखान्यामध्ये गेल्यानंतर डॉक्टरांनी सल्ला दिला की आता तुम्हाला आरामाची गरज आहे, होईल तेवढं तुम्ही काय करा, आता आराम करा आणि तुम्ही माहेरी गेलेलं तर खूपच बरं राहील, तुम्हाला त्या ठिकाणी आराम मिळेल. म्हणून शिवानीचं माहेरी जाण्याचं ठरलं. यावेळी राहुलचा जॉब हा चेन्नईमध्ये चालू होता. शिवानीचे आईवडील हे मुंबईमध्ये असायचे. मग चेन्नईहून शिवानीला मुंबईला येण्याचं ठरलं. राहुल आपल्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळं त्यानं भावाला सांगितलं की तू काय कर, तिला रेल्वे स्टेशनवरती घेऊन जा आणि तिला मुंबईच्या ट्रेनमध्ये काय कर, बसवून दे. बहिणीसोबत असणारा राहुलचा भाऊ दोन तीन अवजड बॅग, सात महिन्याची गरोदर असणारी शिवानी रेल्वे स्थानकावरती पोहोचतो. पोहोचल्यानंतर नेमकं त्याच दिवशी मुंबई जाणाऱ्या ट्रेनला एक दोन तास लेट असतो आणि मग तेवढ्यामध्ये राहुलचा असणारा भाऊ आपल्या भाऊजाईला म्हणतो की वहिनी, मला जरा ऑफिसमध्ये जाऊन मला एक मेल करायचा आहे, त्यामुळं मी काय करतो आता जाऊन परत येतो. आणि मग परत गेलेला राहुल वापस आलाच नाही ना, तो पण त्याच्या कामाच्या मध्ये तिकडच थांबला. आणि मग त्या रेल्वे स्टेशनवरती शिवानी एकटीच त्या बाकड्यावरती बसलेली, तान्याने व्याकुळ झालेली अवघडलेली स्त्री, सोबत दोन चार बॅगा. तेवढ्यामध्ये रेल्वे स्थानकामधून सूचना आली की मुंबई जाणारी जी ट्रेन आहे आता काही वेळामध्ये येते. आणि मग तेवढ्यामध्ये शिवानी थोडीशी गांगरली. आता ट्रेन येणार आहे म्हटल्यानंतर या आपल्या ज्या बॅगा आहेत, त्या अवजड बॅगा आहेत, या जड बॅगा आहेत, या जड बॅगा ट्रेनमध्ये कोण टाकेल, रात्रीची वेळ. आणि मग तिनं इकडं तिकडं बघितलं तर तिला एक पासष्ट सत्तरच्या घरामध्ये असणारे एक कुलीचं काम करणारे आजोबा त्या ठिकाणी दिसले. आणि मग तिनं त्या आजोबाला हाक मारली. आजोबा त्या ठिकाणी आले आणि शिवानीने सांगितलं की आजोबा, या पाच नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती ट्रेन येणार आहे, मला तुम्ही एवढी सामान टाकायला मध्ये मदत कराल का? ते आजोबा म्हणले, हो बाळा, तुम्हाला पंधरा रुपये दे, मी या तुझ्या बॅगा आतमध्ये टाकायला नक्की मदत करेल. मी पण सकाळपासून काही माझा व्यवसाय झालेला नाही, मला पण खूप भूक लागली, मी जेवण करतो. शिवानी म्हणे ठीक आहे. शिवानीनं पंधरा रुपये देण्यास होकार दिला आणि ट्रेनला थोडासा आणखीन वेळ होता आणि ते बाबा बाजूला गेले. पुन्हा घोषणा झाली की मुंबईला जाणारी जी ट्रेन आहे ती प्लॅटफॉर्म नंबर पाचला न येता ती प्लॅटफॉर्म नंबर नऊ वर येणार आहे. आता तर मग शिवानी जास्त धावपळ उडाली.
आणि तेवढ्यामध्ये रात्रीचे साडा साडेबारा वाजलेले. त्या ठिकाणी रेल्वे स्थानकावरती सुन सुनसान झालेलं, काही व्यक्ती झोपलेल्या, काही आपल्या मोबाईलमध्ये गुंग. आणि घोषणा झाली की अवघ्या दोन मिनिटा पाच मिनिटामध्ये त्या ठिकाणी काय होते, ट्रेन येते. शिवानी इकडं तिकडं बघू लागली, तिला कोणीच दिसेना. त्याची नजर त्या मागाचे बोलून गेलेले बाबा होते, त्या बाबांना तिची नजर शोधत होती. आणि तेवढ्यामध्ये ट्रेन आली. ट्रेन आल्यानंतर ते बाबा पण त्या ठिकाणी तिला समोर येताना दिसले. तिच्या जीवामध्ये जीव आला. ते बाबा आले. बाबा थरथरत होते. या थरथरणाऱ्या बाबांनी त्या अवजड असणाऱ्या बॅग त्या ठिकाणी उचलल्या. शिवानीला सांगितलं, शिवानी ते बाबा त्या दोन तीन बॅग. आणि त्या काही गडबडीमध्ये मग ती ट्रेनमध्ये चढली. ट्रेनमध्ये गेल्यानंतर चढल्यानंतर त्या बाबांनी एक दोन तीन अशा करून त्या तीनच्या तीन बॅग काय केल्या, पटपट त्या रेल्वेमध्ये टाकल्या. टाकल्या तेवढ्यामध्ये शिवानी आपल्या पर्स मधून दहा पंधरा रुपये काढणार तेवढ्यामध्ये ट्रेन हलली होती. आणि पंधरा रुपये काढेपर्यंत काढून तिनं बाहेर देते आहे तोपर्यंत पंधरा रुपयासाठी पुढे केलेला जो हात होता तो हात काय झाला, दूर निघून गेला. आणि ट्रेन काय झाली, खूप पुढे आली. शिवानीनं दरवाजामधून मागे वळून पाहिलं तर त्या आजोबांचे हात त्या ठिकाणाशी जोडलेले होते. शिवानीच्या डोळ्यामध्ये अश्रूंच्या धारा आल्या. जो व्यक्ती मला ओळखत नाही, माझं नाव गाव त्यानं काही विचारलं नाही, त्यानं मला या ठिकाणी मदत केली. आणि मग दोन महिने गेल्यानंतर शिवानीला सुंदर असा मुलगा त्या ठिकाणी झाला. आणि शिवानीनं त्या मुलाचं नाव ठेवलं करुण. बऱ्याच मैत्रिणी विचारलं, तू करुण का नाव ठेवलंस ग? ती म्हणे, रेल्वे स्थानकावरती अशा अशा वेळी माझ्यावरती ज्या वृद्धानं करुणा दाखवली, ज्या हमालानं ज्या कुलीनं माझ्यावरती करुणा दाखवली, त्या करुणेमुळं हा माझा करुण आज आहे, म्हणून मी याचं नाव करुण ठेवलंय. आणि हीच जी शिवानी आहे, ही शिवानी आज एक खूप मोठं करुणा नावाचं फाउंडेशन त्या ठिकाणी चालवते. आणि रेल्वे स्थानकावरती जेवढे हमाल आहेत, कुली आहेत, त्या ठिकाणी असणारे गरीब लोक आहेत, यांच्यासाठी औषध, गोळ्या, अन्न पाण्याची सुविधा हे फाउंडेशन आजही मोठ्या दिमाखामध्ये करत आहे. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या कथेतून? अरे प्रत्येक मदत ही पैशातूनच होते असं नाही. काही लोक असे भेटतात ना जे शिकून जातात की माणुसकीची खरी भाषा निस्वार्थता असते. काही चेहरे आपल्या आयुष्यातून जातात, पण त्यांचा स्पर्श आपल्या आत्म्यामध्ये कायमचा जिवंत राहतो. तुमच्या आयुष्यामध्ये कधीतरी कोणीतरी नाव असलेला देवदूत आला असेल जो आठवणीत घर करून आहे. चूक हा शब्द आहे ना, आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून टाकतो. दुःख हा वेदनादायक शब्द आहे, पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन करतो आपल्या कथेतील शिवानीप्रमाणे. म्हणून त्या आजोबासारखं आपण पण काय बनूया, देवदूत बनूया. आणि आपण पण काय करूया, दुसऱ्यांना संकटाच्या वेळी निस्वार्थपणे मदत करूया. खूप खूप धन्यवाद.